नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळी, आंबा फळपिकांची 7,49,000 रुपये त्या ठिकाणी मंजूर विमा झालेला आहे. तर हे कोणत्या जिल्ह्यातील मंजूर झालेले आहे त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, परभणीतील शेतकऱ्यांनो हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा फक्त परभणी शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी फळपीक विमा जमा झालेला आहे. तर बघा, हवामान आधारित फळपीक योजनेअंतर्गत 2024 आंब्या बहारमधील परभणी जिल्ह्यातील 4 मंडलातील 25 शेतकऱ्यांना केळी आणि आंबा या फळपिकांच्या नुकसानीबद्दल 7,49,662 रुपये पीक विमा झालेला आहे, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. तर बघा, त्या आंब्या बहार 2024मध्ये आंब्या बहारमध्ये केळी, आंबा, संत्रा या फळपिकांसाठी परभणी जिल्ह्यातील 14 मंडलातील 377 शेतकऱ्यांनी 12,74,461 रुपयाप्रमाणे विमा हप्ता भरून 243.7027 हेक्टरवरील फळपिकांसाठी 1,24,03,000 रुपये त्या ठिकाणी विमा संरक्षण घेतले होते. तर बघा, बहार मंजूर झालेली स्थिती परभणी जिल्ह्यातील बघा, सिंगणापूर मंडलमध्ये केळी पिकासाठी हेक्टरी 32,197 त्या ठिकाणी एक शेतकरी लाभार्थी आहे आणि पीक विमा मंजूर त्या ठिकाणी 26,065 रुपये जमा झालेला आहे. केकरजवळामधील केळीसाठी दर हेक्टरी दर 32,000, सर्वांना ते सेमच आहे. केळीसाठी 32,179, लाभार्थी शेतकरी 11 आहेत आणि त्या ठिकाणी पीक विमा 2,38,000 रुपये जमा झालेला आहे. कासापुरीमधील केळीसाठी 2 शेतकऱ्यांना 26,387 रुपये जमा झाले आहे. तर बनवसमध्ये आंबा पिकासाठी 0.93500 या ठिकाणी 11 शेतकऱ्यांना 4,60,000 रुपये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर सिंगणापूर, केकरजवळा, पाथरी, बाभळगाव, कासापुरी या 5 मंडळातील शेतकऱ्यांनी 18 शेतकऱ्यांनी 92,000 रुपये विमा भरून त्या ठिकाणी 10.12 हेक्टरवरील केळी फळपिकासाठी 18,41,000 रुपये त्या ठिकाणी विमा संरक्षण घेतले होते. तर बनवसमधील मंडळातील 11 शेतकऱ्यांनी 41,000 रुपये भरून त्या ठिकाणी 8 लाख रुपये 8,34,000 रुपये विमा संरक्षण घेतले होते. तर त्या ठिकाणी तापमानातील बदलामुळे नुकसान झाल्यामुळे केळी फळपिकासाठी सिंगणापूर, केकरजवळा, कासापूर या मंडळातील 14 शेतकऱ्यांना हेक्टरी 32,000 रुपये त्या ठिकाणी नुसार 2,90,577 आंबा पिकासाठी बनवसमधील 11 शेतकऱ्यांना 93,500 रुपये त्या ठिकाणी विमा मंजूर झालेला आहे. परंतु विमा भरपाईची रक्कम संबंधित विमा कंपनी लाभार्थी शेतकऱ्यांना जमा केलेली नसल्याचे देखील कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगण्यात आले.